श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. विविध कार्यक्षेत्रात स्वतःच्या निरंतर सेवाभाव आणि जिद्दीनं कार्यरत असलेल्या आणि आपल्या कलागुणांनी समाजावर छाप पडणाऱ्या व्यक्तींचा भारत सरकार पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण देऊन सत्कार करत असते. अलीकडेच नवी दिल्ली इथं दुसऱ्या टप्प्यातील पद्म पुरस्कार सत्कार समारंभ पार पडला. यंदा महाराष्ट्रातल्या 14 जणांचा यात समावेश होता. यापैकी 11 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाले आणि यामध्ये कलाक्षेत्रातले 4 पुरस्कार प्राप्त कलाकार होते. श्रोते हो, कलाक्षेत्रातल्या दिग्गजांमध्ये चित्रकार वासुदेव कामत, सुलेखनकार अच्युत पालव, शास्त्रीय संगीत गायिका अश्विनी भिडे देशपांडे आणि अभिनेते अशोक सराफ यांचा समावेश आहे. त्यापैकी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण अशोक सराफ आणि अच्युत पालव यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नाटक, चित्रपट, मालिका अशा सर्वच क्षेत्रात आपल्या अभिनयाची छाप टाकणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची सहज विनोद प्रवृत्ती, उत्कृष्ट अभिनय, विनोदाची अचूक वेळ, कमालीचे हावभाव ही त्यांच्या अभिनयाची वैशिष्ट्य आपण जाणतोच. चित्रपट क्षेत्रात अशोक मामा या नावानं ते प्रसिद्ध आहेत. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल आणि त्यांच्या कलाक्षेत्रातील प्रवासाबाबत बोलताना ते म्हणाले,
मुळात म्हणजे हे प्रोफेशन पैसे मिळवण्याचं नव्हतं त्यावेळेला. मराठी चित्रपट किंवा मराठी नाटकसुद्धा त्यावेळेला ते करायचं म्हणजे खायचे वांदे बहुतेक असंच होतं. तर त्या ह्याच्या प्रोफेशनमध्ये मी जावं की नाही याबद्दल माझ्या घरातले लोक थोडेसे साशंक होते. म्हणजे त्यांना नको तो पेक्षा कुठेतरी नोकरी करावी ही साधी सरळ इच्छा असलेले आई वडील आणि होते सगळे. माझे गुरु मामा, माझे जे गुरु होते ते होते, त्यांचं पण की तू यात धंद्यात येऊ नकोस, तुझं आवड म्हणून तुझं कर. पण नंतर मला इतकं त्याचं पॅशन होतं की इतकं करतो मी नाही, मी ह्याच्यातच यायचं ठरवलं आणि ह्याच्यातच यायचं म्हणून इतकं केलं की शेवटी मी त्याच्यात सक्सेसफुल झालो. मला प्रायझेस मिळत गेली. तेव्हा मात्र त्यांचा विरोध मावळला आणि ते तेव्हापासून तर आत्तापर्यंत तसंच आहे. तो एक मला आनंद की मी आता ते घेतलेला डिसिजन किती बरोबर होता हे आता मला अवॉर्ड मिळाल्यानंतर मला नक्कीच पटलं. जीवन जे होतं सगळं मी जे कलेसाठी म्हणजे समर्पित केलं होतं त्याला कुठेतरी ते लोकांच्या दरबार लगेच रजिस्टर झालं.
याचा आनंद फार मोठा आहे मला की लोकांनी त्याचं कौतुक करावं ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट असं मला वाटतं. हे माझ्या गुरुमुळेच झालेलं आहे अर्थात. आणि मग माझे गुरु म्हणजे माझे मामा, म्हणजे ते एक निर्माता दिग्दर्शक होते सिनेमा इंडस्ट्रीत आणि नाटक इंडस्ट्रीतसुद्धा. त्यामुळे त्यांच्याकडून मी जे जे काही शिकलो ते मी प्रेझेंट केलं लोकांसमोर माझ्या तऱ्हेनं. तर त्यामुळे मुळात जे बाळकडू त्यांच्याकडून मिळालं मी त्यांना पहिलं त्यांचं श्रेय देईन. आणि माझ्या कुटुंबाने जे मला समजून घेतलं की मी काय करतोय, मी किती अवेलेबल असेल, किती मी मिळणार नाही लोकांना, घरी मी कमी असेन, कुठं बाहेरगावी जात असेल, तरी देखील माझ्या सगळ्या कुटुंबाने मला ॲडजस्ट करून घेतलं लाईफभर. याचं मला जास्ती कौतुक आहे. आणि त्यामुळे मला आनंद तो आहे जास्ती की हे सगळं करूनसुद्धा मला हे मिळालं.
श्रोते हो, अशोक सराफ या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला याआधी महाराष्ट्र भूषण, संगीत नाटक अकादमी यांसारखे अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांचे बहुरूपी हे आत्मचरित्रही प्रसिद्ध झालं आहे. अशोक सराफ यांना हा पुरस्कार प्रदान केल्यानंतर त्यांचे बंधू आणि नाट्यक्षेत्राचे जाणकार सुभाष सराफ यांनी त्यांच्या भावना आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केल्या.
अशोक सराफ हा एक मनस्वी कलावंत आहे आणि गेली 58 वर्ष त्यांनी प्रेक्षकांना रिझवण्याचं काम मनापासून केलं. अभिनयावर त्यांचं एवढं प्रेम आहे की अभिनय सोडून त्यांनी दुसरा कसलाच विचार आयुष्यभरात कधी केला नाही. त्यांची कारकीर्द ही मला जवळून पाहण्याचं भाग्य लाभलं. संगीत नाटक, मराठी नाटक, चित्रपट, मालिका, जाहिराती अशा विविध स्तरांवरच्या कार्यक्रमांमध्ये त्यांचा लिलया वावर हा सहजपणे आजपर्यंत झालेला आहे. त्यामागे त्यांची प्रचंड मेहनत आहे. त्यांचं पहिलं प्रेम आयुष्यातलं म्हणजे फक्त अभिनय, आणि अभिनय हे करत असताना ती भूमिका जगणं ही त्यांची खासियत आहे. संगीत नाटक पहिलं जे त्यांनी केलं ते 1967 साली संगीत ययाती देवयानी. आमचे मामा गोपीनाथ सावकार ही त्यांचे आद्य गुरु. त्यांनी कधीही त्यांना शिकवलं नाही, पण एकलव्यासारखं अशोक सराफ यांनी त्यांच्याकडून सगळी कला आत्मसात केली. गोपीनाथ सावकार हे म्हणजे एक प्रतितयश दिग्दर्शक, तेवढेच मोठे कलाकार होते आणि निर्माते होते. त्यांना असं वाटत होतं की त्यांनी जे काही त्यांच्या आयुष्यात जे काही कला प्रवासात भोगलं होतं ते अशोक सराफ यांनी करू नये. पण अशा एक परिस्थिती निर्माण झाली की 1967 साली त्यांना ययाती देवयानीमध्ये अशोक सराफांना संधी द्यावी लागली आणि जेव्हा त्यांनी त्यांचं काम बघितलं तेव्हा ते म्हणाले, याच्या पुढचं काम तूच करशील, आणि हा त्यांना मिळालेला मोठा आशीर्वाद होता. आता एक आठवण अशी आहे की चित्रपटामध्ये त्यांची कारकीर्द तशी बघायला गेली तर 1971मध्ये सुरू झाली, दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटात. तर ती भूमिका छोटीशी होती, पण त्यानंतर 3-4 वर्ष त्यांनी कुठलाही चित्रपट घेतला नाही. पण 74 साली त्यांना पांडू हवालदार मिळाला आणि 75मध्ये तो रिलीज झाल्यानंतर या कलाकाराचा स्टार म्हणून उदय झाला आणि गेली 50 वर्ष त्यांनी कधीही मागे वळून बघितलं नाही आणि फक्त एकच ध्यास घेतला की विविध भूमिकांमधून आपण प्रेक्षकांचं मन रिझवणं. हा कलाकार एवढा मनस्वी आहे की कलेवर त्याचं नितांत प्रेम आहे आणि ते करत असताना आपलं वजन दुसऱ्या समोरच्या कलाकारावर कधीही टाकण्याचा प्रयत्न यांनी केलेला नाही. उलट पक्षी नवीन जे कलाकार समोर येतील त्यांना सतत साथ देणं, त्यांना प्रोत्साहन देणं हेच त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. अशा या मोठ्या कलाकाराचा मी भाऊ आणि त्याच्या पाठोपाठ त्यांच्या घरात जन्म घेण्याचं भाग्य मला लाभलं, हे मोठंच भाग्य आहे.
श्रोते हो, प्रत्येक कलेचं आपलं एक महत्त्व असतं. जागतिक स्तरावरील सुलेखनकार अच्युत पालव प्रत्येक लिपी आणि स्ट्रोक जिवंत करतात. त्यांनी स्वतः आपल्या भावना आकाशवाणीकडे व्यक्त केल्या. ते म्हणाले,
यावर्षी भारत सरकारनं माझा सुलेखनाचा पद्मश्री देऊन गौरव केलेला आहे. मला असं वाटतं की कॅलिग्राफीसारख्या किंवा सुलेखनासारख्या एका वेगळ्या विषयाला पहिल्यांदाच पद्मश्री मिळते, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. आणि मलाच नाही तर बऱ्याच माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या हितचिंतकांना किंवा माझ्या शिक्षकांना ज्यांनी मला शिकवलं त्या सगळ्यांनाच हा एक खूप आनंदाचा क्षण आहे. सुलेखनासारख्या गोष्टीला सुरुवात करताना every day you have to write one thought on the blackboard, सुविचार रोज लिहायचं. लिहिता लिहिता मलाही वाटलं नव्हतं की आपण पद्मश्रीपर्यंत पोचू असं, पण सातत्य जर राखलं मला वाटतं एखाद्या गोष्टीमध्ये तर मला वाटतं तुम्हाला यश मिळवता येतं, याचे मला वाटतं माझा तो अनुभव आहे, म्हणून मला तुम्हाला शेअर करावा असं वाटतो. हे सगळं करताना आर.के. जोशी अक्षरतज्ञ भारतातल्या ज्यांनी सुलेखनाचा पाया रचला त्यांची खूप मदत झाली होती. कारण त्यांनी आणि शाळेतले नाबर सर शिक्षक यांनी सुलेखनाकडे म्हणजे अक्षराकडे बघण्याचा दृष्टिकोन इतका बदलला होता की अक्षर हे अक्षर न राहता माझ्यासाठी एक चित्र झालेलं होतं. आणि ह्या अक्षरचित्राने घेऊन पुढे मी अभ्यास सुरू केला. 1982 साली जे जे स्कूल ऑफ अप्लाइड आर्टमधून पासआउट झालो. पासआउट झाल्यानंतर मोडी लिपीवर मला प्रबंध लिहिण्याकरता स्कॉलरशिप मिळाली आणि तिथे खरी अक्षराला एका वेगळ्या पर्वाची सुरुवात झाली असं मला वाटतं. कारण आपण जे शिकलो आहोत ते केवळ आपल्याकरता नाही आहे, तर ते लोकांकरताही देता आलं पाहिजे असं मला वाटलं त्यावेळेला. आणि तेव्हापासून मी कॅलिग्राफी ही इंटरॅक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केला. पुढे पुढे त्याचं कमर्शियलायझेशन केलं, कारण केवळ कला म्हणून लोकांनी न बघता त्याच्यातून उदारनिर्वाह कशा पद्धतीने होऊ शकतो हेही बघितलं पाहिजे. आणि हे सगळं करता करता त्याच्याकडे आणखी एक दृष्टिकोन माझा झाला तो म्हणजे की त्याचा वापर थेरपी म्हणून कसा करता येईल. कारण बऱ्याचदा काय होतं की मुलं अक्षर चांगलं काढत नाहीत, मार्क्स लॉस होतात, बरीचशी मोठी माणसं रिटायर झाल्यानंतर काहीच काम करत नाही तसं होतं कधी कधी, ते स्वतःला विसरून जातात ते. अशा वेळी एका कलेशी नातं जोडता येईल का ह्या दृष्टिकोनातून त्याचा वापर केला गेला. पुढे पुढे हीच माणसं शिक्षक झाली आणि मला त्याचा खूप आनंद झाला. कारण काय आलं की केवळ अक्षर ही लिहिण्याकरता नाही आहे, तर त्याच्यापेक्षाही जास्त काही तुम्हाला मिळू शकतं असं मला वाटायला लागलं. एक आनंद देणं आणि घेणं ह्या सगळ्या गोष्टी याच्यातून व्हायला लागल्या. हे सगळं करता करता देवनागरीतून जगभर फिरलो. रशियासारख्या देशात, जर्मनी, अमेरिका, चायना, बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मला जाता आलं आणि मला माझी भाषा ही सगळीकडे दाखवता आली. काय होतं, आपण बऱ्याचदा तरुण पिढी की जापनीज किंवा चायनीज भाषा बघितल्या, आपले अक्षर बघितल्यानंतर त्यांच्याकडे आकर्षित व्हायला लागले. पण मग आपली भाषा इतकी छान सुंदर, ही इतकी चांगली आहे, ही तिचं कलात्मक रूप लोकांसमोर यावं म्हणून मग मी भारतभर दौरा केला. त्यावेळी जाणवलं मला की लोकांना भाषा लिहिता येते, वाचता येते, पण ती चांगल्या हस्ताक्षरात जे आपण ज्याला सुलेखन म्हणतो त्याच्यात जमत नव्हतं ते. तो सगळा अवेअरनेस मी थोडा करण्याचा प्रयत्न केला आणि आज मला वाटतं संपूर्ण भारत हा शेतीप्रधान देश आहे असं म्हणणाऱ्यांना मी सांगितलं की तो लिपीप्रधान देश आहे. कारण या लिपीप्रधान देशामध्ये MAHARASHTRA सोडला तर गुजरात, गुजरात सोडलं की दिल्ली, राजस्थान वगैरे असं प्रत्येक ठिकाणी एक एक वेगळी लिपी आहे आणि ही लिपीचं सौंदर्य हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मला वाटतं काम मी गेली 40 वर्षांना अधिक काळ करतोय. या कार्याचा गौरव म्हणूनच कदाचित भारत सरकारने मला पद्मश्री देऊन माझा सत्कार केला आहे. येणाऱ्या नवीन पिढीला या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलणार आहे आणि कदाचित येत्या काळात चांगले कॅलिग्राफर्स बघायला मिळतील अशी मी आशा बाळगतो.
केवळ कलासिद्धी प्राप्त होणं हे महत्त्वाचं नाही, तर त्या कलेचा उपयोग समाजासाठी तुम्ही कसा करता आणि ते करत असताना माणूस म्हणून तुम्ही कसे राहता हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. प्रसिद्ध सिने अभ्यासक अनिता पाध्ये यांच्या 2 पुस्तकांच्या मुखपृष्ठाचं शब्दांकन अच्युत पालव यांनी केलं होतं. एक कलाकार आणि व्यक्ती म्हणून अच्युत पालव त्यांना कसे भावले याबाबत त्यांचे अनुभव व्यक्त करत आहेत अनिता पाध्ये.
ते उत्कृष्ट कॅलिग्राफर म्हणून काम करतातच, परंतु एक नम्र स्वभाव त्यांचा किंवा सहकार्य करण्याचा जो त्यांचा स्वभाव आहे ना, तो फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ते इतके वर्ष त्यांनी एक आपलं स्वतःचं वेगळं त्याच्यामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे. मी माझ्याबद्दलचा त्यांचा एक छोटासा अनुभव आपल्याला शेअर करते. माझं मीना कुमारी आणि कमाल अमरोही यांच्यावरचं एक पुस्तक आहे, इश्काचा जहरी प्याला. तर जे त्याचं कवर आहे ते पालवजींनी केलं होतं. आणि त्यावेळेला मला असं होतं की पुस्तकाचा फोटो म्हणजे कव्हरचा फोटो कुठला असणार आहे वगैरे हे मी ठरवलं होतं. परंतु अमरोही आणि मीना कुमारी हे दोघंसुद्धा, त्यांचं दोघांचंही उर्दूवरती प्रभुत्व होतं, दोघंही शायरी करत असत. त्याच्यामुळे जे नाव आहे त्याचं शीर्षक आहे पुस्तकाचं इश्काचा जहरी प्याला, तर त्याच्यामध्ये ना कुठेतरी तो उर्दू सेन्स आहे रायटिंगमध्ये तो यावा असं मला वाटत होतं. आणि मी पालवजींना फोन केला, त्यावेळेला ते एका वृत्तपत्राचं काम बघत असत त्याच्या पुरवणीचं, तर तिथे त्या ऑफिसमध्ये ते होते आणि मी त्यांना फोन केला तर मला म्हणाले की का तुम्ही याल का मला भेटायला? म्हटलं हरकत नाही, मी लगेच येते. आणि मी त्यांच्याकडे गेले, त्यांना मी म्हटलं की असं असं आहे माझ्या डोक्यामध्ये. त्यांना मी तो फोटो पण दाखवला कव्हरचा की कुठला मी यूज करणार आहे आणि मला काय अपेक्षा आहे टायटलमध्ये ते कसं असावं, म्हणजे ते उर्दू सारखं दिसावं पण उर्दू नाही, आपलं मराठी पण त्याच्या त्या शीर्षकामध्ये असावं. आणि मला म्हणाले ते कधीपर्यंत हवं आहे तुम्हाला? तर मी म्हटलं बघा माझं पुस्तक प्रिंटिंगला लवकरात लवकर जायचं आहे, फक्त या टायटलसाठीच ते अडून राहिलेलं आहे, तर तुम्ही मला जेवढं लवकर द्याल तेवढं मला बरं पडेल. आणि त्यांनी मला जवळजवळ तासा दीड तासामध्ये ते करून मला त्यांनी ते पाठवलं टायटल इश्काच्या जहरी प्याला. आणि ते इतकं सुंदर झालेलं आहे ना की आजही म्हणजे माझ्या त्या पुस्तकाच्या आता 5-6 आवृत्त्या निघाल्या मराठीमध्ये, तर ते सगळ्यांना इतकं शीर्षक त्याचं आवडतं. पण त्यांचं इतकं वकूब आहे या सगळ्या कामामध्ये, या फील्डमध्ये.
आणि त्यांनी अक्षरशः म्हणजे की माझं पुस्तक आहे, त्यांचा माझा परिचय आहे, बरं मराठी पुस्तक, मराठी प्रकाशक, म्हणजे त्यांची सगळ्यांचे एक लिमिटेशन्स येतं आर्थिक गोष्टीमध्ये. तर अशी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे मला म्हणजे असं वाटतं की अरे अशा व्यक्तींना तर मिळालाच पाहिजे. म्हणजे त्यांचा ह्या कामाचा तर हा सन्मान आहेच, परंतु एक व्यक्ती म्हणून सुद्धा त्यांचा हा सन्मान झालेला ह्या पुरस्काराने. आणि त्यांना पुढे सुद्धा पालवजींना असेच चांगले चांगले पुरस्कार आणि सन्मान मिळत राहो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
श्रोते हो, या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील अन्य पद्मश्री पुरस्कार विजेत्यांमध्ये सामाजिक कार्यासाठी चैत्राम पवार, लेखक मारुती चितमपल्ली, व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी अरुंधती भट्टाचार्य, गायिका जसविंदर नरुल्ला, वैद्यकीय क्षेत्रात विलास डांगरे, कृषी क्षेत्रात सुभाष शर्मा आणि राजेंद्र मुजुमदार यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन भक्ती सोनटक्के.